नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय मुगाच्या डाळीचं वरण, तेही अतिशय सोपं आणि खूप कमी साहित्यात. त्यासाठी आपण मुगाची डाळ घेतोय. मी अर्धी वाटीच्या वरती थोडीशी डाळ घेतली, ती आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. बघा, आता आपली डाळ धुवून झाली आहे. आता आपण शिजवायला टाकूया. डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण ती कुकरला लावून घेऊया. दोन शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे डाळ चांगली शिजेल. हे वरण बनवण्यासाठी आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या लागतील, साधा लसूण आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हा लसूण फक्त आपल्याला चेचून घ्यायचा आहे. आपलं कुकर झालाय, डाळ शिजली, आपण काढून घेऊया. डाळ शिजली, आपण काढून घेऊया. बघा, याच पद्धतीत तुम्हाला डाळ शिजवायची. आपण बनवायला घेऊया. आता पातेलं ठेवूया, गॅस थोडा कमीच ठेवायचा आणि त्याच्यात साधारण दोन पळी तेल टाकूया. तेल थोडंसं तापले, आता हे लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी हळद आपण त्यात टाकूया.
चांगलं परतून घेऊया. परतून झाले. आता ह्या डाळीच्या वरचं पाणी आपण त्यात टाकूया. थोडंसं पाणी टाकूया. मोठं मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता गॅस मोठा करूया. थोडंसं कडतंय तोवर आपण जी डाळ शिजवली ना ती अशी पळीनं दाबून घेऊया. असं वरण म्हणजे दाटसर होईल. या वरणाला ह्या डाळीची, साध्या लसणाची आणि साध्या कोथिंबीरीची चव खूप छान लागते. बघा आता हे याच पद्धतीने आता आपण हे सगळं टाकून घेऊया. वरण उकळते, आता थोडंसं ढवळून घेऊया त्याला, म्हणजे वरती येणार नाही. बघा आता आपलं वरण तयार झाले. आता आपण हे भातासोबत घेऊया. बघा एकदम दाटसर असं वरण झाले. अतिशय साध्या सोप्या पद्धतीत फक्त दोनच वस्तू यासाठी लागणार आहेत. हे वरण अतिशय चविष्ट होतं. या वरणासोबत आपण घेऊया लिंबू आणि मिरचीचं घरचं लोणचं, एक पापड.
तुम्हाला जर हा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.